राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. Maharashtra राज्याचे उच्च व तंत्रज्ञान शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या कन्या तथा रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र अप्पा लाड यांची पत्नी सौ भाग भारती महेंद्र लाड यांचे काही दिवसापासून दिवसापूर्वी निधन झाले. आज कोंढरे येथील त्यांच्या निवासस्थानी भेट दिली. भारतीताईंना श्रद्धांजली वाहिली. ताईच्या जाण्याने दर आणि कदम लाड आणि कदम कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आम्ही सर्वजण या दुःखात सहभागी आहोत. ताईंच्या आत्म्यास ईश्वर शांती सद्गती देवो आणि या दुःखातून सावरण्यासाठी लाड आणि बे कदम कुटुंबियांना बळ मिळो ही प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली.